आज त्यांना कदाचित मी जे बोलतोय ते कडू वाटत असेल पण शेवटी आज नाही तर उद्या निश्चित पद्धतीने कळेल की शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीने ते रवी चव्हा ता, रवी चव्हाण बद्दल रवी चव्हाण साहेबांबद्दल बोलतायत अजून कोणच नेता रवी चव्हाणजी बद्दल ते जे बोलत आहेत त्याचं समर्थन करत नाही त्याचं नाव पण घेत नाही आणि म्हणून मी त्या दृष्टिकोनातून बोललो की त्यांना बळीचा बकरा केला जातोय त्यांनी त्याला कुठल्या हिशोबाने पावं तिथे राजकीय टीका नव्हती मी राजकीय टीका मुळकी मुळीच केली नव्हती राजकीय वक्तव्य पण ते, ते नव्हतं मी फक्त एक वस्तुस्थितीची जाणीव करून त्यांना प्रयत्न करून द्यायला प्रयत्न केले एवढाच आणि राणेंच्या कुटुंबाचं रक्त हे आहे हे विलेशजींना चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून आम्हाला हिंदुत्व निश्चित पद्धतीने शिकायला लागणार नाही कारण राणे कुटुंबाचं रक्तच आहे